Only two hundred, only two hundred. ताई, दोनशेला शूज मिळेल तुम्हाला, दोनशेला, दोनशेला, दोनशेला.
दोनशेला?
दोनशेला, only two hundred, only two hundred. पुरा ब्रँडेड माल.
अरे बापरे, काय काय आहे तुमच्याकडे?
दोनशेला, दोनशेला, दोनशेला. कॅज्युअल आहे, कॅज्युअल दोनशेला. स्पोर्ट आहे दोनशेला. Only two hundred, two hundred, only two hundred, two hundred.
Sport shoes
Casual shoes माझ्याकडे दोनशे रुपयामध्ये स्टार्टिंग आहे.
ओके, याच्यामध्ये साईज कितीपर्यंत मिळेल?
साईज सर्वेस तुम्हाला नऊ, दहा, सहा पासून दहा पर्यंत साईज माझ्याकडे अवेलेबल आहे.
हो, आणि स्पोर्ट शूज मध्ये?
स्पोर्ट शूज मध्ये पण आहेत, सहा पासून दहा पर्यंत अवेलेबल आहेत साईज वगैरे. पुरा लाईट वेटेड माल आहे दोनशे रुपयामध्ये, फक्त दोनशे रुपये, फक्त दोनशे रुपये.
फक्त दोनशे रुपये. दादा, सेल लावलात काय तुम्ही?
सेल आहे, सेल आहे, सेल आहे.
अरे बापरे, आणि हा सेल कधीपर्यंत चालू आहे?
हा आठ महिने स्टार्टिंग राहते, आठ महिने कंटिन्यू सेल राहतो माझा.
आठ महिने कंटिन्यू. दादा, आपला ऍड्रेस काय आहे?
माझा ॲड्रेस आहे जरीपटका रोड, I T I अपोजिटमध्ये, इंदोरा मैदान, नागपूरला. माझं नाव आहे सुशील आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine five two seven three eight double six one eight. मला कधी पण कॉल करा, कधी पण मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे माझा. आणि दोन दिवसा अगोदर फोन करा, मी तुम्हाला होम डिलिव्हरी तुमच्या घरी पोहोचेल. C O D available.
दादा, महाराष्ट्रात आपण कुठेही डिलिव्हरी देता का?
कुठे पण, कुठे पण महाराष्ट्रामध्ये, ऑल ऑफ महाराष्ट्र डिलिव्हरी माझ्याकडून अवेलेबल आहे.